तर बावीस जानेवारीला अयोध्येतल्या राम मंदिराचं लोकार्पण होत आहे आणि ram mandir लोकार्पण सोहळ्याची जय्यत तयारी सध्या सुरू झालेली आहे. लाखो भाविक अयोध्येमध्ये या सोहळ्यासाठी उपस्थित राहणार आहेत. तर आणखी अपडेट्स आपण या संदर्भातले घेऊयात. पुढारी न्यूजचे नॅशनल न्यूज एडिटर प्रसन्न जोशी सध्या आपल्याशी जोडले गेले. प्रसन्नजी, एकंदरीत कशा पद्धतीची तयारी त्या ठिकाणी सुरू आहे, कारण लाखो भाविक त्या ठिकाणी येऊ शकतात?
रिद्धी, अतिशय जोरदार तयारी सुरू आहे. अयोध्या नगरी सजलेली आहे आणि सजत जाणार आहे. मोठमोठे प्रोजेक्ट्स इकडे पूर्णत्वास चाललेले आहेत. शरयू घाटाचं आता नूतनीकरण झालेलं आहे. काल तर तिकडे मोठ्या पडद्यावरती रामायण सुद्धा दाखवण्यात आलं होतं. आणि इकडे माझ्या मागे हनुमान गडी, ज्यांचं दर्शन घेतल्यानंतरच राम मंदिरात जाता येतं, ती हनुमान गडी सुद्धा आहेत.
हम्म.
आणि हजारो इकडे दर्शक आत्ताच दिसतात, इकडे भाविक इकडे येत आहेत. मगाशीच उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ सुद्धा इथे आरती करून गेले आणि आता इकडे बाकीचे भाविक आहेत जे इकडे हनुमान गडीच्या दर्शनासाठी आलेले आहेत.
हम्म.
विशेष म्हणजे आपल्यासोबत इथे महाराष्ट्रातून आलेली फॅमिली सुद्धा आपल्याला अचानक इथे समोर आलेली आहे. दगडे आणि घुडे फॅमिली आहेत, जे एकशे वीस लोकांच्या ग्रुपसह नेपाळपासून प्रवास करत आता अयोध्या आणि अयोध्येवरनं काशीला जाणार आहेत.
जी
कसा अनुभव आहे बदललेल्या अयोध्येचा?
खूप छान वाटतं, खूप खूप.
आता इकडे ram mandir तर पुढच्या मंदिरावर महिन्यात होणार आहे, तर मग आताच एकदम आलात,
पहिल्यांदा मी सांगतो की पुढारी माध्यमांशी बोलताना मी हे म्हणतोय की आज पुढारी सारखे माध्यम सुद्धा इथे अयोध्येमध्ये आज सगळ्यांच्या सेवेसाठी इथे हजर आहे. खूप आनंद होतोय.
कसा अनुभव आहे अयोध्या पहिला यापूर्वी कधी बघितली होती?
नाही, प्रथमच पाहतोय.
कसं वाटलं तुम्हाला?
एक अविस्मरणीय अनुभव आहे हा.
ताई, तुमचा अनुभव कसा होता?
खूप छान, मस्त. पहिल्यांदाच बघ.
पुढच्या महिन्यात येणार का आता मंदिर बनल्यानंतर परत?
हो, नक्की नक्कीच येणार आहे.
मंदिर बनल्यानंतर
नक्की येणार, नक्की पुढच्या महिन्यात नक्की येणार.
इकडे अशी भावना अनेकांची आहे. आता ते अयोध्येचं दर्शन घेऊन पुढे काशीला जाणार आहेत, पण इकडच्या ज्या ज्या लोकांशी आपण बोलतोय ती मंडळी नंतर पुढे सुद्धा येणार आहेत. पुढच्या वर्षीचं सुद्धा प्लॅनिंग झालेलं आहे.
हम्म.
अर्थात सगळ्यांना उत्कटता असणार आहे ती बावीस जानेवारीच्या सोहळ्याची आणि त्यानंतर लोकार्पणाची. रिद्धी
जी प्रसन्नजी, थेट अयोध्येमधून आम्हाला हे सगळं दर्शन घडतंय, पुढारी न्यूजच्या प्रेक्षकांना हे सगळं दर्शन घडतंय. आत्ता ज्या परिसरात तुम्ही आहात त्याविषयी सुद्धा आणखी माहिती ऐकायला आवडेल. काय नेमकी कशा पद्धतीची तयारी सुरू आहे ते आम्हाला सांगा.
रिद्धी, आपण आता ज्या मार्गावरती आहोत हा हनुमानगडी मंदिर परिसराचा मार्ग आहे.
हम्म.
हनुमानगडी परिसराचा मार्ग आहे आणि इथून पुढे राम मंदिराच्या दिशेने हा रस्ता पुढे जातो. तिथे पुढे ram mandir आहे. अर्थात हा पूर्वापार चालत आलेला मार्ग आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. राम मंदिरासाठी आणखी काही मार्ग सुद्धा खुले होणार आहेत, पण हा मूळ मार्ग आहे.
हम्म.
इथे आपण येतो, इथून हनुमानगडीवरती आपण आधी दर्शन घेतो आणि हनुमानगडीनंतर पुढे जर का गेलो तर तिथे राम मंदिराचा मार्ग आहे. जुनं मंदिर आहे. असं मानलं जातं की हनुमानजी हे अयोध्येचं रक्षण करण्यासाठी इथे आहेत.
जी
श्रीरामांबरोबर जेव्हा हजारो लाखो वर्षांपूर्वी हजारो वर्षांपूर्वी जेव्हा ते इथे श्रीरामांबरोबर आले, लंकेचं सगळं युद्ध झालं, रावणाचा पराभव झाला आणि त्यानंतर पुष्पक तेव्हाच्या विमानातून युधि बिभीषणाने दिलेल्या विमानातून जेव्हा ही सगळी मंडळी इकडे आली, त्यानंतर हनुमान अयोध्यावासी झाले आणि त्यांची ही गढी आहे, हनुमान गढी आहे आणि ते अयोध्येचं रक्षण करतात आणि त्यांचं दर्शन घेऊनच पुढे श्रीरामाचं दर्शन करावं लागतं.
जी
त्यामुळे इकडची मंडळी मोठ्या प्रमाणात आस्थेने इकडे येत असतात.
निश्चित
आजचा दिवस खास होता कारण आज योगी आदित्यनाथ सुद्धा इथे आले होते आणि त्यांच्या दर्शनानंतर आता मोठ्या संख्येनं भाविक येतात आणि ही संख्या वाढत जाणार आहे.
हम्म
रिद्धी.
निश्चित थेट प्रभू श्रीरामांच्या अयोध्येतून ही सगळी माहिती आमच्यापर्यंत पोहोचवली, दृश्य आमच्यापर्यंत पोहोचवली, त्यासाठी धन्यवाद प्रसन्न.